त्यांच्या बाजूने निकाल लागला नाही तर ते सर्वोच्च न्यायालयालाही सल्ला देतील, मुख्यमंत्री शिंदेंचा घणाघात. सत्यमेव जयते हे कालच्या निर्णयाने दाखवून दिलंय. बाळासाहेब आणि दिघे साहेबांच्या विचारांचा विजय झालाय. जो विश्वास 1.5 वर्षापासून माझ्यावर दाखवला त्यासाठी मी धन्यवाद देतो, अशी प्रतिक्रिया आमदार अपात्रतेच्या निर्णयावर मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिली. शिवसेना आमची आणि आमच्या विचारांची यावर अधिकृत शिक्कामोर्तब झालं असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. समोरचे बहुमत असल्याचा कोणताही पुरावा देऊ शकले नाहीत. तसेच त्यांनी खोटी कागदपत्र दिल्याचं देखील निकालात म्हटलंय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रतेचा निर्णय देताना पक्ष हा एकनाथ शिंदेंचा असून कोणत्याही गटाचे आमदार अपात्र असल्याचा निकाल दिला. त्यावर राज्याच्या राजकारणात एकच खळबळ माजल्याचं पाहायला मिळालं. त्यातच मुख्यमंत्री शिंदे यांनी या निकालाबाबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे आभार मानले. घराणेशाही हरली असल्याचं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. बाळासाहेबांनी काँग्रेसला विरोध केला, पण त्यांनी मांडीवर घेतलं. बाळासाहेबांच्या विचारांना त्यांनी तिलांजली दिली आहे. अध्यक्ष महोदय यांनी निर्णय देताना खरी शिवसेना आमची, भरत गोगावले हे व्हीप म्हणून मान्यता दिली, पण अपात्रता केले नाही. यामागे काय कारण आहे हे आम्हाला माहीत नाही. त्यांनी अपात्रतेचा निर्णय द्यायला हवा होता. समोरच्या लोकांचे आरोप झाल्याने कालचा जो निकाल दिलाय तो आम्ही देखील लीगल टीमसोबत चर्चा करू आणि पुढचा निर्णय घेऊ, असं मुख्यमंत्री eknath shinde यांनी म्हटलेलं आहे.
अध्यक्ष महोदयांनी निर्णय देताना खरी शिवसेना, अधिकृत शिवसेना आमची अशी मान्यता दिली. व्हीप जो आहे भरत गोगावले यांना मान्यता दिली आणि जे भरत गोगावले यांनी जे पिटिशन फाईल केलं होतं समोरच्या पक्षाच्या आमदारांच्या डिस्क्वालिफिकेशनचं, ते मात्र डिसमिस केलं. यामागचं कारण काय आहे हे आम्हाला ते अनपेक्षित होतं, कारण 4-5 बाबी ज्या आहेत त्या त्यांनी सलगपणे मेरिटवर दिल्या आणि मग डिस्क्वालिफिकेशनचा निर्णय देखील त्यांनी द्यायला पाहिजे होता. या समोरच्या पक्षाकडून वारंवार होणारी बदनामी, आरोप प्रत्यारोप, मॅच फिक्सिंगचे आरोप, मॅनेज झाल्याचे आरोप, अशा प्रकारचा काही दबाव आल्यामुळे किंवा कसे हा जो निकाल दिलेला आहे समोरच्या विपक्षाच्या आमदारांच्या डिस्क्वालिफिकेशनच्या बाबतीमध्ये आम्ही देखील लीगल टीमबरोबर चर्चा करू आणि चर्चा करून आम्ही पुढचा निर्णय घेऊ.
सर, सुप्रीम कोर्टामध्ये ते दावा दाखल करणार आहेत, त्याला आपण कसे
बरं सर, काल सुप्रीम कोर्टामध्ये ते लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मुभा आहे कोर्टामध्ये जाण्याची. जेव्हा जेव्हा त्यांच्या बाजूने निकाल लागतात तेव्हा तेव्हा त्या संस्था चांगल्या असतात. जेव्हा त्यांच्या विरोधात म्हणजे मेरिटवर जेव्हा निकाल लागतो तेव्हा तो निवडणूक आयोगाला चुनाव आयोग काय चुना आयोग काय म्हणतात. काल स्पीकरवर अतिशय खालच्या पातळीवरची त्यांनी आरोप केले. सुप्रीम कोर्टाला देखील सल्ले देण्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे. त्यामुळे हे काय करतील हे आपण सांगू शकत नाही. आणि म्हणून ज्या ठिकाणी कुठेही जातील शेवटी मेरिट तपासलं जाईल आणि मेरिट आमच्या बाजूने आहे एवढं मात्र 100% मी पूर्वीही सांगत होतो, आताही सांगतोय की लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व आहे. लेजिस्लेचर पार्टी म्हणून आणि संघटन म्हणून आज आमच्याकडे बहुमत आहे. त्यामुळे या बहुमत असल्यामुळेच काल अध्यक्षांनी मेरिटवर निकाल दिलेला आहे. परंतु अध्यक्षांवर एक ते घटनात्मक दर्जाचं पद आहे, त्या पदावर बसलेल्या व्यक्तीच्याबद्दल जे काय त्यांनी भाष्य केलेलं आहे हे खालच्या पातळीवरचं भाष्य आहे आणि ही त्यांना आरोप करण्याची जुनी सवय आहे. त्यामुळे त्यांच्या आरोपांना उत्तर मी देत बसणार नाही. परंतु एवढंच सांगतो की या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. 1.5 वर्षात जे आम्ही काम करतोय त्या 1.5 वर्षाच्या कामाची पोचपावती या महाराष्ट्रातली जनता नक्की देईल आणि यांना कायमचा धडा शिकवल्याशिवाय या महाराष्ट्रातली जनता स्वस्थ बसणार नाही, एवढंच मी या ठिकाणी.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.